महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पर्वतरांगांमधील अनेक मनोहरी शिखरांवर वसलेलं एक प्रसिद्ध गाव. हनुमानाचं जन्मस्थान म्हणूनही या गावाचा नावलौकिक. महाबली हनुमानाची आई अंजना यांच्या नावावर या गावाचं नाव असल्याचं पौराणिक कथांमध्ये उल्लेख आहे. त्र्यंबकेश्वर पासून पाच मैलांवर अंजनीचा डोंगरी किल्ला आहे. त्याच्या खाली मंदिरांचे अवशेष भग्नावस्थेत कित्येकशे वर्षांपासून असल्याचे दिसते. हनुमानाचं जन्मस्थान असल्यानं भाविक मोठ्या संख्येनं इथं दर्शनासाठी येतात. हा परिसर नाशिक वनविभाग पश्चिम क्षेत्रात आहे. अन्य कुठेच दिसणार नाहीत अशा वनस्पती याच गडावर दिसून येतात. या वनस्पतींचं संवर्धन तसंच अंजनेरी गडाचं पावित्र्य कायम राखण्याच्या दृष्टीनं वन विभागानं दोन हजार सतरामध्ये काही परिसर संवर्धन आणि राखीव क्षेत्र म्हणून घोषित केले. कुठल्याही वनक्षेत्रालगतच्या गावातील विकासात महत्त्वपूर्ण योगदान असतं ते तिथल्या संयुक्त व्यवस्थापन समितीचं.
संयुक्त वन व्यवस्थापन समिती दोन हजार तीनमध्ये स्थापन झाली. शासन निर्णय पाच ऑक्टोबर दोन हजार अकरानुसार सदर समितीचं गड किल्ले अंजनेरी गड अंजनेरी गावामध्ये येत असल्यामुळं गड किल्ले हे पूर्वी समितीच्या अखत्यारीत नव्हते. ते आता आपण पाच ऑक्टोबर दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार गावाच्या अखत्यारीत आणलेले आहेत.
अंजनेरी इथंही वन विभागाच्या संयुक्त वनव्यवस्थापन समितीनं असे निरनिराळे उपक्रम राबवून अंजनेरीच्या पर्यटन विकासात आमूलाग्र बदल घडवला. अंजनेरी गावाचं भौतिक क्षेत्र तीन हजार बारा हेक्टर असून त्यापैकी एक हजार तीन हेक्टर क्षेत्रावर वनसंपदा आहे. दोन हजार सतरामध्ये पाचशे अठ्ठावन्न हेक्टर राखीव वनक्षेत्र घोषित करण्यात आलं. ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान इथं सुंदर असा फुलांचा गालिचा बघायला मिळतो. संयुक्त वनव्यवस्थापन समितीमार्फत आठ ते दहा ग्रामस्थांना नियमित रोजगार उपलब्ध झाला असून गावातील दोनशे साठ कुटुंबांना गॅस सिलेंडरचं आणि भांड्याचं वाटपही करण्यात आलंय.
पाच ऑक्टोबर दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार वन विभाग व अंजनेरी ग्रामपंचायत ई डी सी समिती स्थापन झाली आहे. तरी वन विभागाच्या माध्यमातून आम्ही गावातल्या गावातील लोकांसाठी आम्ही दोनशे साठ सिलेंडरचे प्रकरणं मंजूर करून दिलेले आहे. तसेच वन विभागाच्या माध्यमातून गावासाठी विविध विकास कामे करण्यात आलेली आहे. तसेच अंजनेरी वन विभागाच्या मार्फत अंजनेरी गावासाठी दोन तीनचा प्रस्ताव करून वन विभागाने फिल्टर प्लॅनसाठी जागा मंजूर करून दिलेली आहे. वन विभागाच्या समिती समितीतर्फे विविध प्रकारच्या गावातील लोकांना रोजगार मिळालेला आहे.
वन विभाग, संयुक्त वनव्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे इथं पर्यटकांची संख्या वाढण्यास मदत होत असून मिळणाऱ्या महसुलामुळे गावाला उत्पन्नाचा शाश्वत स्रोत उपलब्ध झाला आहे.
त्यातून गडावर जाणाऱ्या रस्त्यांची डागडुजी, गड संरक्षणाचं काम, पाणी पुरवठा योजनेची कामं आदी अनेक कामं करण्यात आली आहेत. पूर्वी इथे येणाऱ्या भाविकांना कुठल्याही सोयी सुविधा नव्हत्या, मात्र वन विभागाच्या सहकार्यानं आज इथं अनेक सोयींसह शाश्वत व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे.
हनुमानाचं जन्मस्थान असल्यामुळे हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात असतो. यापूर्वी काय व्हायचं का सदर जे भाविक भक्त येत होते त्यांच्यावर नियोजन नव्हतं, कंट्रोल नव्हतं. त्यासाठी आपण व्यवस्थित त्यांच्यासाठी नियोजन आणि त्याचं व्यवस्थापन पण समितीमार्फत केलं. पाच ऑक्टोबर दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार आपण संयुक्त व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करून परिस्थितिकीय विकास समिती असं नामकरण केलं. त्यामध्ये जे गड किल्ल्यांमधून जो पर्यटनाचा जो पैसा येतो त्यामध्ये आपण विविध प्रकारचे साईन बोर्ड, त्यानंतर साहित्य वाटप, रस्त्याच्या डागडुजीकरण, संरक्षणाचं कामं, वनवनवा प्रतिबंधक उपाययोजनांचे पण कामं करतो आहे.
सर्वांच्या सांघिक प्रयत्नामुळे पूर्वीच निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव आता खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम झालंय.